माझा नम्रतेचा आव्हान आहे. या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्राचे भूमिपुत्र आणि देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, ज्यांचा मी मागे पण उल्लेख केला, सोळा तारखेला याच ठिकाणी बैठक झाली आणि मी सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री पद आणि कुटुंब प्रमुख पद ज्यांनी स्वीकारलं, कसं चांगलं काम केलं, अशा आदरणीय नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब या ठिकाणी उपस्थित. मी धन्यवाद देऊ इच्छिते आमचे महाराष्ट्राचे प्रभारी आणि आमचे आदरणीय नेते रमेश चेन्निथला साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे सन्माननीय अध्यक्ष नाना पटोलेजी, विरोधी पक्षनेता आदरणीय विजय वडेट्टीवारजी, या ठिकाणी उपस्थित आमचे नेते बाळासाहेब थोरातजी, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, दिल्लीवरून आलेले आदरणीय मुकुल वासनिक साहेब, मंचकावरती उपस्थित सर्व आदरणीय खासदार सं-, संजय राऊत साहेबांचे मी अलका लांबाजी, तुषार गांधी साहेब, माणिकराव ठाकरे साहेब, मंचकावरती उपस्थित आदरणीय सर्व खासदार, माझे विधिमंडळातले सगळे आदरणीय आमदार, मंचकावरती उपस्थित सर्व जिल्हाध्यक्ष, फ्रंटल ऑर्गनायझेशनचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, समोर उपस्थित आदरणीय कार्यकर्ते आणि आपल्या सगळ्यांना मी सर्वप्रथम या ठिकाणी मुंबई काँग्रेसच्या वतीने आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करते. आज आपण सगळेजण भारतरत्न राजीव गांधी यांच्या जयंतीच्या निमित्ताने भेटत आहोत आणि राजीवजींचं आणि मुंबईचं नातं हे प्रत्येक माणसाने या ठिकाणी सांगितलं की वेगळं नातं आहे. राजीवजींचा जन्म मुंबईमधला तर आहेच, पण राजीवजींनी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या वेळी ते A I C C चे जनरल सेक्रेटरी होते, मुंबईमध्ये रस्त्यामध्ये पदयात्रा करणारा पहिला नेता जर कोण होता त्याचं नाव भारतरत्न राजीव गांधी आहेत. आणि त्यांनी मुंबईमध्ये पदयात्रा केली, नंतरच्या काळामध्ये ते देशाचे पंतप्रधान झाले. आणि मी सांगू इच्छिते मंचकावरच्या लोकांना, देशाच्या पहिल्या पंतप्रधानांनी मुंबईला निधी दिला, त्याचं नाव आदरणीय राजीव गांधी आहेत. त्यांनी मुंबईला शंभर कोटी निधी दिला आणि शंभर कोटी निधीपैकी थर्टी सेवन करोड रुपये आम्हाला दिले. साहेब, पहिल्यांदा ज्या बिल्डिंगी बनल्या, ज्या आम्ही सगळेजण पी एम जी पीच्या बिल्डिंगी म्हणतो, प्राईम मिनिस्टर आवास योजनेच्या नावाच्या बिल्डिंगी त्या मुंबईमध्ये बनल्या, त्याचे जर कोण जनक होते तर ते आदरणीय राजीव गांधी होते. महिलांसाठी तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट केली ती म्हणजे थर्टी थ्री पर्सेंट महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण दिलं. पुढे जाऊन महाराष्ट्र हा नेहमीच पुरोगामी राहिलेला आहे, महिलांना नेहमीच महाराष्ट्राने प्रथमता दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, श्री शाहू महाराजाचा, सावित्रीबाई आणि क्रांती ज्योती महात्मा फुलेंचा आणि बाबासाहेबांच्या महाराष्ट्राने ते आरक्षण थर्टी थ्री वरून पन्नास टक्के करण्याचा निर्णय घेतला. मला हे यासाठी सांगायचंय की आधुनिक भारताचे प्रणेते, ज्यांना आपण युवा पंतप्रधान म्हणतो, ज्यांनी सांगितलं जरी इलेक्शनमध्ये मी हरलो तरी चालेल, पण ह्या देशाचा युवा जिंकला पाहिजे, म्हणून अठरा वर्षाच्या युवाला मतदानाचा अधिकार दिला.
ते राजीव गांधी होते. या ठिकाणी मला सांगायला पाहिजे की क प्रमाणे कबूतर होतं, त्याला क प्रमाणे कम्प्युटर करण्याचं काम त्यांनी केलं. मला अभिमान या गोष्टीचा आहे की जी दुसरी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली ती राजीवजींच्या काळात आली. आणि मला या गोष्टीचा अभिमा-, अभिमान आहे की शिक्षण हे फक्त काही लोकांची मक्तेदारी न राहता शिक्षण हे तळागाळात गेलं पाहिजे, शिक्षणाचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, अडल्ट एज्युकेशन आलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते शिक्षणामधली दारं खोलण्याचं काम त्यांनी केलं. गावागावात शिक्षणाच्या संस्था काढल्या आहे, I I M, I I T, आणि त्याच्यामध्ये गरीब मुलांना ऍडमिशन मिळालं पाहिजे, एस सी, एस टी, ओबीसीच्या मुलांना ऍडमिशन मिळालं पाहिजे, म्हणून त्यावेळेला त्यांनी स्कॉलरशिप डिक्लेअर करण्याची पॉलिसी त्यांनी आणली. आणि म्हणून आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सगळे भेटत आहोत. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते जयंतीच्या, त्यांना विनम्र अभिवादन करते. आणि आज बदलापूरच्या घटनेचा साहेब फक्त एक उल्लेख करू इच्छिते, कारण आज महायुतीमध्ये महाफुटी चाललेली आहे. एका ठिकाणी रामदास कदम बोलतायत, एका ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेब बोलतायत आणि दुसऱ्या ठिकाणी लाडक्या बहिणींचा प्रोपोगंडा चाललेला आहे. आणि अशा वेळेला बदलापूरमध्ये घटनेमध्ये चिमुकल्या दोन मुलीवर बलात्कार होतो, लोकांना रस्त्यात उतरावं लागतं आणि लोकांना प्रश्न विचारावे लागतात. मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे, मुख्यमंत्र्यांना माझं आव्हान आहे, आज बहिणी म्हणतायत आम्हाला दीड हजार रुपये नको पण आम्हाला सुरक्षा पाहिजे. मागच्या महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये मंदिरामध्ये त्या ठिकाणी बलात्कार झाला. ही जबाबदारी मुख्यमंत्र्यांना घ्यावी लागेल. महाराष्ट्रामध्ये आम्ही बघत आहोत एक मोठ्या प्रमाणामध्ये साहेब इलेक्शन पण डिक्लेअर करायचं नाही ना, महानगरपालिकेचं इलेक्शन ना असेंब्लीचं इलेक्शन, आणि त्या ठिकाणी एक दलालाचं वातावरण निर्माण करण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे. पण मला अभिमान आहे, ज्या राजीव गांधींचे आम्ही वंशज म्हणतो, ज्या काँग्रेस पार्टीचे आम्ही वंशज म्हणतो, त्यांनी ह्या देशामधला हिंसाचार मिटला पाहिजे, शांतता आणि सद्भावना झाली पाहिजे, म्हणून स्वतःचे प्राण सुद्धा अर्पण केली, शहादत घेण्याचं काम केलं. आज राजीवजींच्या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.